नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आमदार suresh_dhas आधुनिक भगीरथ खुंटेफळ साठवण तलाव प्रकल्पाचे लोकार्पण, मुख्यमंत्र्यांनी दिले दुष्काळमुक्तीचे आश्वासन. संतोष देशमुखांच्या खुनात आरोपी कोणीही असो सोडणार नाही, देवेंद्र फडणवीसांची बीडमध्ये ग्वाही, म्हणाले कारवाई होणारच. सुरेश धसांची मुख्यमंत्र्यांसमोर तुफान फटकेबाजी, फडणवीसांचा देवेंद्र बाहुबली असा उल्लेख, धनंजय मुंडे यांच्यावरही नाव न घेता शरसंधान. राहुल सोलापूरकर विरुद्ध शिवसैनिकांचे आक्रमक आंदोलन, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. देवेंद्र फडणवीस बाहुबली तर मी शिवगामिनी, pankaja_munde यांचे आष्टीत जोरदार भाषण, सुरेश धसांनाही लगावला टोला. आणि दिल्ली विधानसभा निवडणूक संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 70 जागांसाठी 57.70% मतदान, एक्झिट पोलमध्ये भाजपला बहुमत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड रेल्वे स्थानकावर आज अखेर 10 डब्यांची रेल्वे येऊन थांबली आणि बीडकरांनी सुमारे 50 वर्षांपासून उराशी बाळगलेले स्वप्न साकार झाले. विघनवाडी रेल्वे स्टेशनवरून निघालेली रेल्वे सुमारे 130च्या स्पीडने आज दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास बीडच्या रेल्वे स्थानकावर येऊन पोहोचली. यावेळी उपस्थित असलेल्या बीडकरांनी रेल्वेचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. गाडी बीडच्या रेल्वे स्थानकावर पोहोचताच CRS टीममधील रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्लॉट क्रमांक 1च्या बाजूला वृक्षारोपण केले. परंतु जरी रेल्वे पटरीचे काम पूर्ण होऊन जलदगती चाचणी देखील पार पडली असली तरीही प्रत्यक्ष रेल्वे प्रवास करण्यासाठी मात्र बीडकरांना जवळपास आणखी 3 महिने वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे जरी रेल्वे आल्याचा आनंद बीडमध्ये साजरा होत असला तरीही बीडकरांना तात्काळ रेल्वेने प्रवास करता येणारच नाही हे मात्र खरे. त्यासाठी आणखीही प्रतीक्षाच करावी लागणार आहे. पंकजाताई मुंडे यांच्याकडे पक्षाने आणखी एक नवीन जबाबदारी दिली आहे. पक्ष आणि सरकारमध्ये समन्वय राहावा यासाठी संपर्क मंत्र्यांची घोषणा भाजपा प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज पक्षाच्या बैठकीत केली. जेथे इतर पक्षांचे पालकमंत्री आहेत तेथे भाजपाने मंत्रिमंडळातील भाजपच्या मंत्र्यांकडे संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी दिली आहे. या मंत्र्यांकडे एक प्रकारचे जिल्ह्याचे भाजपाचे पालकत्वच असणार आहे. बीड जिल्ह्याच्या संपर्क मंत्री म्हणून राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान पक्षाने दिलेली ही नवीन जबाबदारी निश्चित चांगल्या प्रकारे पार पाडू असे नामदार पंकजाताई मुंडे यांनी म्हटले आहे.
निराधार योजनेतील लाभार्थ्यांना DBT मार्फत मानधन देण्यासाठी मोबाईल नंबर बँक खात्याशी तसेच आधार कार्डला लिंक करणे व आधार अपडेट असणे हे अनिवार्य करण्यात आले आहे. ते ऑनलाईन करण्यासाठी लाभार्थ्यांची गर्दी धारूर तहसील कार्यालयात तसेच पोस्ट कार्यालयात होत असून एका लाभार्थी व्यक्तीचा नंबर येण्यास 2-2 दिवस लागत आहेत. निराधार लाभार्थी हे महिला व वृद्ध असल्याने त्यांना उपाशीपोटी दिवसभर बसून राहावे लागत आहे. कर्मचारी काम करत आहेत, परंतु गर्दी वाढत असल्यामुळे तेही हतबल झाले आहेत. टेबल व कर्मचारी संख्या वाढवून यावर काहीतरी उपाययोजना करण्यात यावी व होणारे हाल थांबवावेत अशी मागणी वृद्ध निराधार लाभार्थी यांच्याकडून होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रंजेगाव येथील शेतकरी महिला उषा श्रीराम आबूज वय 35 वर्षे या स्वतः बैलगाडी घेऊन जात असताना सिंदफना नदी पात्रातील खड्ड्यात पडल्याने बैलगाडीसह त्या बुडाल्याची घटना आज बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी घडली आहे. रंजेगाव येथे सिंदफना नदी पात्राच्या काठावर श्रीमंत आबूज यांची जमीन असून आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास वीज नसल्यामुळे जनावरांना हौदात पाणी उपलब्ध नसल्याने उषा आबूज ह्या नदीच्या काठावर स्वतः बैलगाडीला 3 म्हशी बांधलेल्या बैलगाडीसह पाणी पाजण्यासाठी घेऊन जात असताना नदीत असणाऱ्या मोठ्या खड्ड्यामध्ये बैलगाडीसह पाण्यात पडून त्या बुडाल्याने त्यांच्यासह 3 म्हशींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली, तर 2 बैल कसेबसे वाचले. घटनास्थळी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे API Madhusudan Ghuge यांच्यासह महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. मच्छीमारांच्या साहाय्याने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आले आणि शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात रवाना करण्यात आला. दरम्यान सिंदफना नदी पात्रात विक्रीसाठी वाळू उपसा केल्याने मोठमोठे खड्डे पडले असून नाथापूर सज्जाचे तलाठी काकडे यांचे मात्र या बाबीकडे दुर्लक्ष असल्याचे या घटनेतून दिसून येत आहे. घटना घडून 5 तास उलटून गेले तरी तलाठी घटनास्थळी आले नसल्याने ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात होता. युवा दर्पण लाईव्हसाठी शिवप्रसाद शिरसाट, पिंपळनेर. मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील शेतकरी प्रभाकर भागुजी मांगडे यांच्या शेतातील गोठ्यात बांधलेल्या 2 वर्षाच्या वासरावर मंगळवार दिनांक 4/2/2025 रोजी रात्री 1 ते 1:30च्या सुमारास बिबट्याने हल्ला चढवला आणि वासराला ठार मारले. त्यामुळे बारसवाडा गावात व परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी या घटनेची दखल घेऊन वन विभागाने तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. दरम्यान बारसवाडाचे तलाठी पठाण यांनी या घटनेचा पंचनामा केला आणि गावकऱ्यांची मागणी प्रशासनाला कळवू असे सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा.
काल मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी सौ दिशा व श्री जगन्नाथ रामराव ढाकणे राहणार बावी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम बीड यांचे ज्येष्ठ चिरंजीव डॉक्टर आदित्य आणि सौ सिंधू व श्री गंगाधर माधवराव नागरगोजे राहणार येवती, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, हल्ली मुक्काम पुणे यांची ज्येष्ठ कन्या डॉक्टर योगेश्वरी यांचा विवाह सोहळा पुणे येथील तळेगाव दाभाडे भागातील सुशीला मंगल कार्यालयात अत्यंत थाटामाटात आणि उत्साहात संपन्न झाला. यावेळी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे, श्री अमितजी पालवे व त्यांच्या मातोश्रीसह संत महंत तसेच दोन्ही परिवारांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विवाह सोहळ्याला उपस्थिती लावल्याबद्दल वरपिता श्री जगन्नाथ ढाकणे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज असून त्यासाठी प्रत्येकाने योगदान देण्याची गरज असल्याचे मत मुंबई खारघर येथील पोलीस निरीक्षक व महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी गोविंद बेडके यांनी व्यक्त केली. ते राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि New Arts Commerce and Science College Shevgaon यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण संवर्धन या विषयावर आयोजित एकदिवसीय कार्यशाळेत बोलत होते. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे हे होते, तर या कार्यशाळेमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातून तब्बल 110 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रास्ताविक डॉक्टर संदीप मिरे यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक राम कोरडे यांनी केले व आभार डॉक्टर गोकुळ क्षीरसागर यांनी मानले. यावेळी डॉक्टर रवींद्र वैद्य, प्राध्यापक दादासाहेब लोखंडे, डॉक्टर युवराज सुडके, प्राध्यापक सोपान नवतर यांच्यासहित निसर्ग भोंगळे, करण दवंडे, सीमा फलके, पूजा क्षेत्रे इत्यादी विद्यार्थी स्वयंसेवक उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. नांदेड रेल्वे विभागातील विविध रेल्वे स्थानकांची पाहणी करण्यासाठी दमरेचे महाव्यवस्थापक अरुण कुमार जैन, नांदेड विभागाच्या व्यवस्थापक नीती सरकार आदी दौऱ्यावर आले होते. आज सायंकाळी 4:30च्या सुमारास परभणी रेल्वे स्थानकावर लवाजम्यासह ते दाखल झाले असता प्रवासी महासंघाचे अरुण मेघराज, प्राध्यापक सुरेश नायकवाडे, रितेश जैन, बाळासाहेब देशमुख, माणिक शिंदे, कदीर लाला हशमी, आकाश लंगोटेंसह महाव्यवस्थापकांची भेट घेऊन त्यांनी विविध समस्यांबाबत चर्चा करत सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.